आज आपण कोथिंबीरीचा अगदी चटपटीत असा पदार्थ बनवतोय, कुरकुरीत आणि जाळीदार. तर अगदी छान असे होतात. तुम्ही नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणासोबत खाण्यासाठी बनवा, हा पदार्थ अगदी छान होतो. तर आज आपण हा पदार्थ बनवूया. आज आपण कोथिंबीरचा वेगळा पदार्थ बनवतोय. त्याच्यासाठी मी इथे एक जुडी कोथिंबीर अशी साफ करून घेतलेली आहे. तर आता भरपूर बाजारात अशी कोथिंबीर येते. तर आता ही सुरुवातीला कोथिंबीर आपण स्वच्छ धुवून कापून घेऊया. तर ही कापून आपल्याला फक्त पानं पानं नाही घ्यायची, जिथपासून अशी कवळी आहे तिथपासून सगळी बारीक कापून घेऊया. तर हे पहा, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक अशी कापून घेतलेली आहे. तर ह्या कोथिंबीरमध्ये घालण्यासाठी आपण एक चटणी तयार करूया. आता चटणीसाठी लागणारं साहित्य पहा. तर इथे मी एक मोठी गड्डी असा लसूण घेतलेला आहे, एक आल्याचा तुकडा, मीठ चवीप्रमाणे वापरायचं, एक चमचा जिरं आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या, ह्याही आपल्या आवडीवर कमी जास्त करायच्या. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर हे पहा, चटणी अशी बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीकही पाणी वगैरे वाटून करायचं नाही, तर अशीच मिक्सरला फिरवून घ्यायची थोडी जाडसर. तर आता सुरुवातीला आपण पिठात छोटा अर्धा चमचा अशी हळद घालूया. आणि हळद घातल्यानंतर आपण जी चटणी वाटून घेतली तर त्याच्यात मी पाणी घालून असं मिक्सरच्या भांड्यातून याच्यात काढून घ्यायचं, म्हणजे चटणीही आपली वाया जात नाही. आणि आता चटणी घातल्यानंतर सगळ्या कोथिंबीरीला अशी लावून घेऊया. आता चटणी सगळ्या कोथिंबीरीला लावून झालेली आहे. तर याच्यात घालूया आपण 2 चमचे पांढरे तीळ. तर याच्यातले थोडेसे तीळ आपण वाचून ठेवूया वरतून घालण्यासाठी. आणि याच्यात घालायचं आहे आपल्याला बेसन पीठ. तर बेसन पीठ मी 1 वाटी घेतलेलं आहे, ते आपल्या आवश्यकतेनुसार वापरायचं कमी जास्त, कारण सगळं असं एकदम घालायचं नाही, जसं लागेल तसं आपण घालूया. ही वाटी पूर्ण आपण बेसन घातलेलं आहे. तर बेसन कसं लागणार तुम्हाला, तुमच्या कोथिंबीर जेवढी आहे त्याच्यावर तुम्ही प्रमाण बेसनाचं काढायचं. आणि आता आपण याच्यात कुरकुरीत होण्यासाठी तांदूळाचे पीठ घालूया. तर तेही मी छोटी वाटी घेतलेली आहे अगदी, तर अर्धीच वाटी सुरुवातीला घालते. पीठही मी तांदूळाचंही सगळं घातलेलं आहे आणि डाळीचंही घातलेलं आहे. तर हे पहा, आपलं पीठ छान आता तयार झालेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे पीठ आपल्याला तयार करायचं, जास्त घट्ट पण नाही, जरासं असं पातळसरच तयार करायचं. आणि ह्या स्टेपला आता आपण मीठ चेक करून पाहायचं, कमी वाटलं तर घालायचं. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ही रेसिपी बनवतोय आपण आप्पे पात्रामध्ये. तर आप्पे पात्राला आधी सगळ्याला थोडं थोडं असं तेल घालून घ्यायचं.
म्हणजे छान असे फुलल्या जातात. तर आप्पे पात्रातही तेल घालून झालेलं आहे. तर हे पहा पीठही छान असं झालेलं आहे. तर आता आपण चमच्याच्या सहाय्याने हे आप्पे पात्रात घालूया. आणि तुम्हाला जर याच्यात खाण्याचा सोडा वगैरे वापरायचा असेल तरीही तुम्ही वापरू शकता, पण याला आपण कोथिंबीर भरपूर वापरलेली आहे त्याच्यामुळं अशीच जाळी छान पडते. आता आप्पे पात्रात मिश्रण छान घालून झालेलं आहे. तर याच्यावर आपण तीळ घालूया. आणि आता आपण आप्पे पात्र गॅसवर ठेवूया. आणि आता आप्पे पात्र गरम होईपर्यंत मोठा गॅस करूया. आणि आप्पे पात्र गरम झालं की मध्यम गॅसवर याला असे फ्राय होऊ देऊया. आणि याला जास्त तेलाची वगैरे गरज नाही आता, तर तेवढ्या एक पळी तेलातच आपले एवढे कोथिंबीरीचे आप्पे तयार होतात. आप्पे पात्र गरम होईपर्यंत मी मोठा गॅस ठेवलेला, नंतर 1 ते 2 मिनिट असा बारीक गॅसवर ठेवलेलं. तर आता आप्पे पात्र आपले वरच्या साईडनं जरा सुकल्यागत वाटतायत, तर आपण याला पलटून घेऊया. अगदी छान असे होतात. तर हे पहा, छान पलटलेही असे जात, मस्तपैकी पलटले जातात, अजिबात चिटकत वगैरे नाहीत. तर आता आपण हे सगळे असे पलटी करून ह्या खालच्याही अंगानं मस्त असे फ्राय करून घेऊया. तर हे पहा, आप्पे सगळे आपले पलटून झालेले आहेत. आणि आज ह्या वेळेला जर तुम्हाला थोडंसं तेल घालायचं असेल तर घाला, पण मी तेल वगैरे घालणार नाही. अगदी कमी तेलातच आपल्याला हा नाश्ता बनवायचा आहे. तर आता 2 ते 3 मिनिट आणखी खालच्याही बाजून आपण याला मस्त फ्राय होऊ देऊया. तर थोडा वेळ झालेला आहे. तर आपल्या आवश्यकतेनुसार आपण किती वेळेला शिजतंय त्या अंदाजावर पाहायचं. किमान 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि मधले आप्पे कसे लवकर करपल्या जातात म्हणून मी असे आपण हे पलटून घेऊया. आणि परत खालच्याच अंगाने मस्त कुरकुरीत असे थोडेसे फ्राय होऊ देऊया. अलटपलट करून असे छान फ्राय होऊ द्यायचे. तर एखादं मिनिट झालेलं आहे. तर आता आपले आप्पे जर करायचे झाले असतील तर गॅस बंद करायचा. मी गॅस कमी केलेला आहे कारण आणखी थोडेसे बाकी आहेत करण्याचे. तर आता आपण हे काढून घेतले की मग ते घालूया.
तर हे पहा, सगळे काढून झालेले आहेत. आता दुसरी बॅच आपली घालून झालेली आहे. तर एवढंच पीठ उरलेलं. तर आता पहिले जसे आपण भाजून घेतले तसेच हेही भाजून घेऊया. तर हे पहा, आप्पे आपले सगळे कोथिंबीरीचे असे तळून झालेले आहेत आणि अगदी छान असे होतात, अगदी हलके फुलके. हे पहा, अगदी जाळीदार असे. तर आतपर्यंत असे छान भाजल्या जातात आणि अगदी कमी तेलात. तर असं कोथिंबीरीचा नाश्ता माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून पहा. आणि कोथिंबीरीच्या आप्प्याची रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.